नमस्कार मित्रांनो, स्त्रिया अशा पुरुषावर शंभर टक्के फुल इम्प्रेस होतात ज्या पुरुषांमध्ये फक्त हे दोन गुण असतात. मित्रांनो बघा, मित्रांनो आपला चांगला जोडीदार चांगला आणि गुणी असावा अशी प्रत्येक महिलेची इच्छा असते आणि हीच गोष्ट त्यांच्यासाठी अगदीच सामान्य आहे. भावनिक आणि संवेदनशील सुद्धा असते. महिलांना त्यांच्या जीवनसाथी निवडताना त्याच्या विविध गुणांचा त्यांना विचार करावा लागतो आणि त्या करतात. प्रत्येक महिला आपल्याला पूरक असेल असाच पुरुष शोधत असते. म्हणूनच आज आपण स्त्रियांना पुरुषांमधून कोणते गुण जास्त आकर्षित करतात हे याबद्दलची माहिती आपण आज सविस्तर पाहणार आहोत. स्त्रिया पुरुषांकडून अनेक गुणांची अपेक्षा करत असतात, पण दोन प्रमुख गुण असे आहेत जे महिलांना आकर्षित करतात आणि त्यांच्यावर त्याचा खोल प्रभाव टाकतात. त्यातलाच नंबर एक तो म्हणजे आत्मविश्वास आणि स्थिरता. आत्मविश्वास असलेला पुरुष महिलांना अधिक सुरक्षित आणि संरक्षित वाटतो. स्वतःच्या निर्णयावर ठाम असलेला आणि कोणत्याही परिस्थितीत संयम राखणारा पुरुष महिलांना आकर्षित करतोच. आयुष्यात स्थिर असलेला म्हणजेच आर्थिक आणि मानसिक आणि भावनिकदृष्ट्या सक्षम पुरुष महिलांसाठी आदर्श असतो. नंबर दोन, जबाबदारी आणि आपुलकी. महिलांना जबाबदारी जाणणारा आणि तिची काळजी घेणारा पुरुष भावतो. केवळ प्रेमाचे शब्द न वापरता कृतीतून आपुलकी दाखवणाऱ्या पुरुष महिलांचे हृदय जिंकतो. जो नात्याला गांभीर्याने घेतो, तिच्या सुखदुःखात सोबत असतो, तोच खरा आदर्श जोडीदार ठरतो. हे गुण असलेल्या पुरुषावरच स्त्रिया जास्त इम्प्रेस होतात. महिलांना कोणत्या प्रकारचे पुरुष आवडतात हे जाणून घेणं आजच्या काळातही महत्त्वाचं आहे. महिलांना ज्ञानी आणि बुद्धिमान पुरुष आवडतात. ज्ञान आणि बुद्धिमत्ता हे गुण फक्त शिक्षणानेच नव्हे तर मित्रांनो हे अनुभवाने येतात. असे पुरुष जीवनातील विविध समस्यांवर प्रभावी उपाय शोधू शकतात. त्यांच्या विचारसरणीत स्थिरता आणि स्पष्टता दिसते, ज्यामुळे महिलांना सुरक्षितता आणि आत्मविश्वास वाटतो. ज्ञान ज्ञानी पुरुष आपल्या जोडीदारासोबत नेहमीच एका आधारस्तंभाप्रमाणे उभे राहतात. महिलांना आदर देणारे पुरुष अत्यंत आवडतात. जो पुरुष आपल्या पत्नीला आणि इतर महिलांना आदर देतो तो पुरुष कधीही आपल्या कर्तव्यात चूक करत नाही.
आदर ही एक अशी भावना आहे जी महिलांना सुरक्षितता आणि आत्मसन्मानाची जाणीव होऊन देते, अनुभूती देते. आदर देणाऱ्या पुरुषांमध्ये आत्मसन्मानाची भावना असते आणि ते आपल्या जोडीदाराला भावनांचा नेहमीच त्या आदर करतात. प्रामाणिकता आणि निष्ठा हे गुण महिलांना आकर्षित करतात. प्रामाणिक आणि निष्ठावान पुरुषावर महिला लगेच इम्प्रेस होतात. भावना असते आणि ते जोडीदारांच्या आपल्या जोडीदाराच्या भावनांचा नेहमीच आदर करतात आणि याच गुणांवरती स्त्रिया इम्प्रेस झालेल्या आपल्याला दिसून येतात, आकर्षित करतात. प्रामाणिक आणि वारंवार निष्ठावान पुरुषावर महिला पूर्ण विश्वास वाटतो. असे पुरुष कधीही विश्वासघात करत नाहीत आणि त्यांच्या जोडीदाराच्या विश्वासात पात्र ठरतात. हे गुण महिलांच्या मनात स्थिरता आणि सुरक्षिततेची भावना उत्पन्न करतात. प्रामाणिक पुरुष आपल्या जोडीदारासोबत नेहमीच सत्य आणि पारदर्शक असतात. सहनशीलता आणि त्याचबरोबर समजूतदारपणा हे गुणही महिलांना आवडतात. जो पुरुष सहनशील आहे तो कोणत्याही परिस्थितीत स्थिर राहतो. अशा पुरुषावर महिला तुम्हाला खूप अशा इम्प्रेस झालेल्या दिसतात. अशा पुरुषांना आव्हानांचा सामना करण्याची क्षमता असते आणि ते आपल्या पत्नीला नेहमीच आधार देतात. सहनशीलता पुरुषा पुरुष आपल्या येणाऱ्या समस्यांवर शांतपणे विचार करतात आणि योग्य निर्णय घेतात. उदारता आणि दयाळूपणा हे गुण महिलांना जास्त आकर्षित करतात. जो पुरुष उदार आणि दयाळू आहे तो आपल्या पत्नीला आणि इतरांना मदत करताना दिसतो. आणि पुरुष महिलांना आपुलकी आणि प्रेमाची अनुभूती होते. हे गुण महिलांना अधिक सुरक्षित वाटतात, आदरणीय वाटतात. मित्रांनो बघा, उदार पुरुष नेहमीच इतरांच्या गरजांचा प्राधान्य गरजा गरजांना तो प्राधान्य देतात आणि त्यांच्यासाठी काहीही करायला तयार असतात. महिलांना निखळ प्रेम करणारे पुरुष आवडतात. त्यांच्या शरीरावर, सौंदर्यावर भाळणारे पुरुष त्यांना कदापि आवडत नाहीत. जे पुरुष जबरदस्ती करतात, ते अधिकार गाजवतात, ते स्त्रियांना अजिबात आवडत नाहीत, आकर्षक वाटत नाहीत. म्हणजेच पुरुषांनी आपल्या भावना समजून घेऊन आणि बोलून लक्ष लक्ष द्यावे असे महिलांना वाटत असते. ज्या पुरुषासोबत मानसिक कनेक्शन जुळू शकतं तोच पुरुष स्त्रीचं कितीही सुंदर समोर आली तरीही तिच्या शरीराला स्पर्श करत नाही. अशाच पुरुषावर मुली प्रेम करतात. मुलींना हा एक प्रकारचा आदर वाटतो. स्त्रियांना प्रभावित करणारे आणि त्यांच्या मनात आदर निर्माण करणारे दहा महत्त्वाचे गुण आहेत ते पुढीलप्रमाणे. प्रामाणिकपणा, ऑनेस्टी. स्त्रियांना खोटं बोलणारे किंवा फसवणूक करणारे पुरुष अजिबात आवडत नाहीत. पारदर्शक वागणूक ठेवणारा पुरुष त्यांच्यासाठी अधिक महत्त्वाचा ठरतो. मित्रांनो, विश्वासार्ह ठरतो. दोन म्हणजे जबाबदारी, रिस्पॉन्सिबिलिटी. जीवनातील छोट्या गोष्टी गोष्टींसाठी जबाबदारी घेणारा पुरुष म्हणजे पुरुष स्त्रियांना अधिक आकर्षित करतो. नंबर तीन, आदर आणि सन्मान. स्त्रियांना केवळ प्रेम नव्हे तर त्यांचा आदर करणारा, त्यांचा सन्मान करणारा, त्यांना निर्णय घेण्याची संधी देणारा पुरुष हवा असतो. नंबर चार, आत्मविश्वास. स्वतःवर विश्वास पाहिजेच आणि स्वतःवर विश्वास असलेला आणि कोणत्याही परिस्थितीत घाबरून न जाता मार्ग काढणारा पुरुष स्त्री स्त्रियांना मनापासून भावतो. मित्रांनो, नंबर पाच, प्रेमळ आणि सहानुभूती. स्त्रियांना फक्त प्रेमाचे शब्द नव्हे तर कृतीतून आपुलकी दाखवणारा पुरुष अधिक जवळचा वाटतो. नंबर सहा, समजूतदारपणा. स्त्रियांना अशा पुरुषांची गरज असते जे त्यांचे विचार समजून घेतील आणि त्यांच्यावर दडपण न आणता त्यांना व्यक्त होऊ देतील. नंबर सात, विनोदी बुद्धी. चांगली विनोदी बुद्धी असलेल्या आणि स्त्रियांना आनंदी ठेवू शकणारा पुरुष त्यांच्यासाठी नेहमीच प्राधान्यक्रम ठरतो. नंबर आठ, निर्णय क्षमता. महिलांना अशा पुरुषाकडे आकर्षण असते जो योग्य निर्णय घेऊ शकतात आणि परिस्थितीला हळूहळू स्थिर करतात. नंबर नऊ, स्थैर्य. आर्थिक, मानसिक आणि भावनिक. पुरुष आर्थिक, मानसिक आणि भावनिकदृष्ट्या स्थिर असला की स्त्रियांना सुरक्षित वाटते. नंबर दहा, निष्ठा. पुरुष एकनिष्ठ राहणारा आणि केवळ तिच्यासाठीच समर्पित असलेला पुरुष स्त्रियांना खूपच आकर्षित वाटतो. पुरुष स्त्रियांच्या हृदयात तो विशेष स्थान निर्माण देखील करतो. हे गुण असलेल्या स्त्रियांवर हे गुण असलेल्या पुरुषांवर स्त्रिया नेहमीच प्रेम करताना दिसतात आणि त्यांच्यावर विश्वासही पटकन ठेवतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.